मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम वेगाने सुरू आहे. आता ही ट्रेन कधी सुरू होणार याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. अशातच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही ट्रेन कधी सुरू होणार याबाबत माहिती दिली आहे. मात्र ही बुलेट ट्रेन नक्की काय आहे आणि ती कधी सुरू होणार याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. सुरुवातीला आपण मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प नक्की काय आहे ते पाहूयात. भारतातील पहिली बुलेट ट्रेन अहमदाबाद आणि मुंबईला जोडेल, ज्यामुळे प्रवास सुलभ आणि पर्यावरणपूरक होईल आणि त्याचबरोबर चांगल्या कनेक्शनद्वारे अर्थव्यवस्थेलाही चालना मिळेल. या प्रकल्पाचं उद्दिष्ट केवळ प्रवासाचा कालावधी कमी करणे नाही, तर दोन्ही प्रदेशांच्या अर्थव्यवस्थेंना प्रभावीपणे एकमेकांशी जोडणं देखील आहे. जपानचे शिंकानसेन मॉडेल या प्रयत्नाचा आधार म्हणून काम करत आहे. पाचशे आठ किलोमीटर लांबीच्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या बांधकामामुळे दोन्ही शहरांमधील प्रवासाचा वेळ सात ते आठ तासांवरनं फक्त दोन ते तीन तासांपर्यंत होईल. ही ट्रेन भारतातील सर्वात वेगवान ट्रेनपैकी एक असेल, ज्याचा कमाल वेग तीनशे वीस किमी ताशी असेल. भारत आणि जपान यांनी संयुक्तपणे हाती घेतलेल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला जपान आर्थिक पाठबळ आणि तांत्रिक तज्ज्ञता पुरवत आहे, जी तिच्या वक्तशीरपणा, सुरक्षितता आणि प्रभावितेसाठी प्रसिद्ध आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तर भारताच्या बुलेट ट्रेनचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहूयात. वेग आणि कार्यक्षमता. मुंबई आणि अहमदाबाद दरम्यान दोन ते तीन तासात प्रवास करण्याची बुलेट ट्रेनची क्षमता व्यावसायिक प्रवासी, पर्यटक आणि नियमित प्रवाशांमध्ये क्रांती घडवून आणणार आहे. पर्यावरणपूरक प्रवास. कमी ऊर्जा वापरून ही ट्रेन कार्बन उत्सर्जन कमी करेल आणि पर्यावरणीय शाश्वतेला समर्थन देणार आहे. समकालीन पायाभूत सुविधा. आधुनिक सुविधांव्यतिरिक्त मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला बारा प्रगत थांबे आणि भूकंप प्रतिरोधक तंत्रज्ञानासारख्या अत्याधुनिक सुरक्षा वैशिष्ट्यांचा समावेश आहे. आर्थिक वाढ. बुलेट ट्रेनच्या बांधकाम आणि ऑपरेशन दरम्यान हजारो नोकऱ्या निर्माण होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. सुधारित कनेक्टिव्हिटी. गुजरात आणि महाराष्ट्रातील कनेक्टिव्हिटी वाढवून हा प्रकल्प वाणिज्य, प्रवास आणि आंतरसांस्कृतिक देवाणघेवाणीला प्रोत्साहन देईल. या बुलेट ट्रेनचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहूयात. प्रकल्प पूर्णत्वाला जाण्यासाठी तब्बल एक लाख दहा हजार कोटी रुपयांची आवश्यकता आहे. अरबी समुद्रात एकूण सात किलोमीटरचा अंडर वॉटर बोगदा तयार करण्यात येणार आहे. देशात पहिल्यांदा सुरू होत असलेली बुलेट ट्रेन समुद्राखालून धावणार आहे. न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग मेथड आणि टनेल बोरिंग मशीनचा वापर करून पाण्याखालील बोगद्यांचं काम होणार आहे. ट्रेनमध्ये अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक यंत्रणा असतील. बुलेट ट्रेन मार्गासाठी एकूण अठ्ठावीस स्टील पूल, चोवीस नदी पूल आणि सात पर्वतीय बोगदे बांधले जाणार आहेत. बुलेट ट्रेन कॉरिडॉरमध्ये भूकंपाचा लवकर शोध घेणारी यंत्रणा देखील समाविष्ट असणार आहे. तर यामध्ये प्रवास करणाऱ्यांच्या प्रवासाचा अनुभव कसा असणार आहे ते पाहूयात. मुंबई अहमदाबाद प्रवास तीन तासात करता येणार आहे. या मार्गावर बुलेट ट्रेनची पहिली चाचणी दोन हजार सव्वीस मध्ये दक्षिण गुजरातमधील सुरत आणि बिलिमोरा दरम्यानच्या पन्नास किलोमीटर लांबीच्या मार्गावर केली जाणार आहे. या संपूर्ण मार्गावर एकूण बारा स्थानके असतील. मुंबईतील स्थानक अंडरग्राऊंड असेल, तर ठाणे, विरार, बोईसर, वापी, बिलिमोरा, सुरत, भरूच, वडोदरा, आनंद, अहमदाबाद आणि साबरमती इतर स्थानके असणार आहेत. तर या प्रकल्पाचा खर्च आणि आर्थिक भागीदारी कोणाची आहे ते पाहूयात. सुमारे वन पॉईंट वन लाख कोटी रुपयांच्या या प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सतरा मध्ये अहमदाबादमधील साबरमती येथे केली होती. भारत आणि जपानमधील सहकार्य करारांतर्गत जपान सरकार या प्रकल्पासाठी भारताला अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयांचं सॉफ्ट लोन झिरो पॉईंट वन पर्सेंट या अत्यंत कमी व्याजदराने देत आहे. या कर्जाची परतफेड कालावधी पन्नास वर्ष आहे आणि कर्ज मिळाल्यानंतर पंधरा वर्षांनी परतफेड सुरू होणार आहे. Mumbai Ahmedabad high speed railway प्रकल्पामुळे भारतातील गतिशीलतेचा स्तर बदलण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पाचं उद्दिष्ट केवळ प्रवासाचा कालावधी कमी करणं हा नाही, तर दोन्ही प्रदेशांच्या अर्थव्यवस्थेना प्रभावीपणे एकमेकांशी जोडणं देखील आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या विलंबासाठी महाविकास आघाडी सरकारला जबाबदार धरलं आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारने प्रकल्प थांबवण्याचा निर्णय घेतला होता. गुजरात बुलेट ट्रेनच्या कामात महाराष्ट्रापेक्षा पुढे आहे. दोन हजार बावीस पर्यंत विरोधकांच्या दोन वर्षाच्या राजवटीत बुलेट ट्रेन प्रकल्पाचं नुकसान झालंय. मात्र आता राज्यातील कामाचा वेगही वाढलाय, त्यामुळे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपण बुलेट ट्रेनने प्रवास करू शकू, असे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. वाढवण बंदराशी जोडली जाणारी ही बुलेट ट्रेन आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलेट ट्रेन वाढवण बंदराशी देखील जोडली जाणार असल्याची माहिती दिली आहे. याआधी राज्याचा अर्थसंकल्प सादर करताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाढवणजवळ मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं एक स्टेशन बांधलं जाईल अशी माहिती दिली होती. त्यामुळे आता या प्रकल्पाचं काम लवकरच सुरू होणार आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प हा भारताच्या परिवहन क्षेत्रातील एक ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. उच्च तांत्रिक क्षमतेसह हा प्रकल्प प्रवासाचा कालावधी लक्षणीयरित्या कमी करणार असून पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि जलद प्रवासाचा नवा अनुभव देणार आहे. यामुळे केवळ प्रवाशांचा फायदा होणार नाही, तर महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमधील आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक संबंधही दृढ होणार आहेत. स्थानिक रोजगार निर्मितीपासून ते जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांपर्यंत अनेक स्तरांवर सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. जरी काही काळासाठी प्रकल्पाला अडथळे आले असले तरी त्याला आता नवसंजीवनी मिळाली असून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बुलेट ट्रेन प्रत्यक्ष धावेल अशी आशा आहे. हा प्रकल्प भारताच्या प्रगतीच्या दिशेने घेतलेला एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. या प्रकल्पाचा सर्वात मोठा फायदा कोणाला होणार आहे? व्यावसायिकांना, विद्यार्थ्यांना की सामान्य प्रवाशांना? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.